बकासूरच्या नावाची चिठ्ठी निघालेली नाहीये आणि बघूया आता बकासूर आता येतोय की काय. आणि नक्कीच मैदानात आल्याशिवाय समजणार नाही बकासूर येणार आहे का नाही. चला मग आज बघूया वडगाव मैदानामध्ये किती गट पडणार आहेत आणि कोणत्या गटात कोणता बैल पडणार आहे. सुरुवात करतोय गट क्रमांक 1 मध्ये आमदार 7272 हा बैल पळताना आपल्याला दिसेल. गट क्रमांक 2 मध्ये आपल्याला शंभू आणि हरण्याची जोडी दिसेल. तसेच पिंटू शेठ मोडक वडकी यांचा कॉकटेल सुद्धा दिसणार आहे या गटामध्ये 2 नंबरच्या. गट क्रमांक 3 मध्ये आदत बलमा पळताना दिसेल आपल्याला. गट क्रमांक 4 मध्ये कळंबीकरांचा शंभू आपल्याला पळताना दिसेल. गट क्रमांक 5 मध्ये आदत खंड्या आणि देवाची जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक 6 मध्ये रॉकेट नावाचा बैल पळेल. गट क्रमांक 7 मध्ये कलेढोणकरांची रायफल पळेल. गट क्रमांक 8 मध्ये चरेगावकरांचा स्वामी पळेल. गट क्रमांक 9 मध्ये भारत 9696 कोकराळे यांचा नंबर नाव आहे त्यांचं. गट क्रमांक 10 मध्ये सर्जा बजरंग फॅन्स रहिमतपूर यांची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 11 मध्ये रफ्तार आदत हा बैल पळताना दिसेल, त्याच्यासोबत साजन नावाचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 12 मध्ये सुलतान पळेल. गट क्रमांक 13 मध्ये सुंदरा आणि रायाची जोडी पळेल. गट क्रमांक 14 मध्ये स्वर्गीय पंढरशेठ फडके दादा सरकार यांची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 15 मध्ये शंभू आणि सर्जा पळेल. गट क्रमांक 16 मध्ये कार्तिकी अजय जाधव कलेढोण बूथ यांची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 17 मध्ये आदत फिल्टर हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 18 मध्ये पिंगळीकरांचा लक्षा पळेल. गट क्रमांक 19 मध्ये आदत किंग स्पायडर आणि शाहीर ही जोडी पळताना दिसेल आपल्याला. गट क्रमांक 20 मध्ये आदत रॉकेट पळताना आपल्याला दिसेल. गट क्रमांक 21 मध्ये आपल्याला वजीर ग्रुप जयपूर या नावाने चिठ्ठी आहे. गट क्रमांक 22 मध्ये <clears throat> 12-12 Rudra हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 23 मध्ये महिब्या फॅन्स या चिठ्ठी नावाने आहे. गट क्रमांक 24 मध्ये जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या पक्षाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 25 मध्ये आपल्याला जॉर्डन हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 26 मध्ये आपल्याला औंधकरांचा जलवा हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 27 मध्ये आपल्याला सिकंदर आणि सावकारची जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक 28 मध्ये आपल्याला भिवघाट एक्सप्रेस वजीर हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 29 मध्ये पाखरे 8080 हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 30 मध्ये आपल्याला लक्ष आणि सरजा धकटवाडीकरांची घरचा साज पळताना दिसेल. गट क्रमांक 31 मध्ये मथुरा फार्म चिंचाळे सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड तसेच सौ श्री बापूसाहेब आंबेकर वडकी यांचा जीवा आपल्याला पळताना दिसेल. गट क्रमांक 32 मध्ये छोटा राजा वांगीकरांचा पळताना दिसेल. 33 गटामध्ये बादल पळेल इस्लामपूरकरांचा. 34 गटामध्ये आपल्याला शिरसवडीकरांची रायफलची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 35 मध्ये बब्या पळेल किनीचा.
गट क्रमांक 36 मध्ये आपल्याला अमरापूरकरांची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 37 मध्ये आपल्याला तुफान पळताना दिसेल. गट क्रमांक 38 मध्ये आदत किंग सर्जा पळताना दिसेल. गट क्रमांक 35 39 मध्ये डमरू आणि चिक्क्याची जोडी पळताना दिसेल आपल्याला. गट क्रमांक 40 मध्ये आपल्याला रायफल आणि वादळ ही जोडी आपल्याला पळताना दिसेल गट क्रमांक 40 मध्ये. गट क्रमांक 41 मध्ये आपल्याला दिसणार आहे वाघेरीकरांच्या बादलच्या नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 42 मध्ये आपल्याला हॉटेल जिव्हाळा अंगापूर यांची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 43 मध्ये आदत इस्पिक एक्का हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 45 मध्ये आपल्याला 44 मध्ये आपल्याला आदत किंग लेंगरेकरांचा सर्जा पळताना दिसेल. गट क्रमांक 45 मध्ये बनशा आणि तेजा कळंबीकरांची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 46 मध्ये आगाशिवनगर यांची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 47 मध्ये कावार हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 48 मध्ये पाटखळ या गावची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 49 मध्ये स्वर्गीय पंढरशेठ फडके यांची चिठ्ठी आहे, दादा सरकार यांची. गट क्रमांक 50 मध्ये गब्बर फॅन्स वडगाव यांची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 51 मध्ये आदत किंग पैलवान पळेल. गट क्रमांक 52 मध्ये किन्हीकरांच्या रायबाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 53 मध्ये संभाबा काले यांची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 54 मध्ये लातूरकरांचा बाकऱ्या पळेल. गट क्रमांक 55 मध्ये किन्हीकरांचा सुंदर पळेल. गट क्रमांक 56 मध्ये पंधरेकरांची चिठ्ठी आहे. 57 गटामध्ये शिकरा पळेल. 58 गटामध्ये देगावचा सरपंच पळेल. 59 गटामध्ये मॅटर आणि बावऱ्या पळेल. गट क्रमांक 60 मध्ये निनामकरांची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 61 मध्ये आपल्याला वडूजचा शंभू पळते पळेल. 62 गटामध्ये मांगडेवाडीकरांचं चिठ्ठी आहे. 63 गटामध्ये सोन्या फॅन्स बोपरगाव यांची चिठ्ठी आहे. 64 गटामध्ये फायर शेट पळेल. 65 गटामध्ये नांदेड सिटीकरांचा भारत पळेल. 65 हा 66 मध्ये 41 41 रुद्र पळेल आणि 67 मध्ये रायफल 74 74 गट पळेल. नक्कीच या मैदानामध्ये वडगावच्या 67 गट पळतील आणि नक्कीच हे होते कोणते बैल कोणत्या गटात पळणार. धन्यवाद.